एक, दोन, तीन, करा चालू. तर चला मित्रांनो, दहा ग्लास आहेत, दहा ग्लास समोर जो ठेवलेला एक ग्लास आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे, फुग्याने टाकायचं आहे. ग्लासमध्ये फुगा ठेवायचा आणि फुगवायचा आहे आणि हात न लावता त्याच फुग्याने त्या ग्लासमध्ये टाकायचा आहे. आणि जो पूर्ण ते पूर्ण दहा ग्लास एका ग्लासमध्ये टाकणार आहे त्याला पूर्ण ते पूर्ण प्लेट भेटणार आहे पाणीपुरी. चल रेडी? सांगू का? हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. चल हात मागे चल. एक, दोन, तीन. <laughs> चला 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 चला. हात लावायचा नाही यश, यश हात लावायचा नाही. हात काढ, हात काढ. हात नाही लावायचा ग्लासला, अजिबात हात लागला नाही पाहिजे. चला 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 चला. ग्लास पूर्ण काढायचा आहे परत. हा, अजून परत काढायचं पण आहे ग्लास, फुग्यानेच काढायचा आहे परत आणि आहे तसं परत ठेवायचंय. चला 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 चला. परत फुग्याने ग्लास पण काढायचा आहे, परत काढायचं पण आहे, काढायचं पण आहे. तसं नाही, तिथनं हातमधनच काढायचं आले ना. आता आहे तसं ठेवा, परत आहे तसं परत ठेवा. चला, आहे तसं परत ठेवा. चला चला चला. <laughs> यश, फुगा हात टाकून फिरव. अरे हात न लावायचा, हात न लावायचं म्हटलं मी ठेवतो. हा, चल हात काढ, हात काढ, हात काढ बाहेर. रितिका कशी काढते बघ. यश यश ग्लास खाली ठेव, ग्लास खाली ठेव तिथं. रितिकाने सगळं काढलं बघ बघ. यश सगळं हात लावलं का? चल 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 चल. रितिकाने केलं सगळं. यश काय करतोय, यश काय करतोय? यश हात लावतोस तू सगळं. सर रितिकाचे फक्त दोन राहिले आहेत, दोन नाही तीन राहिलेले आहेत. <laughs> चला चला चला. पाणीपुरी आहे, पूर्ण प्लेट पाणीपुरी. <laughs> यश चल चल चल. यश यश सगळं हाताने काढतो. यश चिटिंग करतोय, सगळं सगळं चिटिंग करतोय. कुठं झालं तर अजून राहिले तीन राहिले. रितिकाचे झाले का बघ, मोजून दाखव. चल अकरा आहेत का? मोज चल रितिका, अकरा आहेत का बघ तुझे. तर जिंकली नाही तर यश जिंकला. लवकर.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
रितिका जिंकली, रितिका जिंकली. चला यश काढ हात.
फुगा फुटला रे, फुगा फुटला रे, फुटला रे.
नाही, आता कसा कवाचं चालू होतं. हा नाही नाही, चल यश हारला, यश हारला. चल पूर्ण प्लेट रितिकाला. रितिका घे चल पूर्ण प्लेट. खा चल तिथं, तिथंच खा, तिथंच खा चल, तिथंच खा, तिथंच खा चल. पूर्ण प्लेट चल तुला, तुझ्यासाठी फाडून टाकतो यश.
झालं, मी बोलतो.
नाही तुला, तू हारलास, तू नाही, तू नाही, तू नाही, हारलास, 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 हारलास. खा चल, खा चल, खा चल.